Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनसे पक्षाचे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आहेत. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या बंगल्यावर शिंदे आणि ठाकरे यांच्यात भेट झाली. विशेष म्हणजे महापालिका निवडणुकीची कोणत्याही क्षणी घोषणा होण्याची शक्यता आहे असं असताना शिंदे आणि ठाकरे यांच्यात ही भेट झाली. या भेटीवर शिवसेना पक्षाचे नेते तथा मंत्री उदय सामंत यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून मंत्री उदय सामंत हे राज ठाकरे यांची भेट घेत आहेत. या दोन्ही नेत्यात एकूण दोन वेळा भेट झालेली आहे. त्यामुळे आमच्या या भेटीचा कोणीही राजकीय अर्थ काढू नये अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली होती. त्यानंतर आता राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात भेट झाली आहे. या भेटीदरम्यान उदय सामंत हे देखील उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामानात सातत्याने बदल होत आहेत. त्यातच आता हवामान विभागाने नागपूरसह विदर्भात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. पुढील एक ते दोन दिवसात नागपूरसह विदर्भातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस पडेल अशी शक्यता नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार विदर्भाच्या वातावरणात द्रोणिका आणि चक्रवाती वारे तयार झाले आहेत, ज्यामुळे बंगालच्या खाडीतून मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे विदर्भाकडे वाहत आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक सत्ताधारी पक्षात प्रवेश करत आहेत. काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्त्या हेमलता पाटील यांनी काँग्रेसला राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. आता हेमलता पाटील यांनी शिंदे गटाला रामराम केला आहे. मी पक्षाला योग्य न्याय देऊ शकत नाही असं कारण देत हेमलता पाटील यांनी शिंदे गटातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. हेमलता पाटील यांनी नुकतंच एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओद्वारे हेमलता पाटील यांनी शिंदे गटातून बाहेर पडत असल्याचे जाहीर केलंय. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेत संभाजी भिडे हे जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कुत्र्याने चावा घेतल्यानंतर संभाजी भिडेंना डॉक्टरांकडून दोन इंजेक्शन देण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांकडून विश्रांतीचा सल्लाही देण्यात आलाय. आता या घटनेनंतर आता राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी संभाजी भिडेंवर उपविरोधी टीका केली आहे. विजय वडेट्टीवार यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संभाजी भिडेंवर झालेल्या कुत्र्याच्या हल्ल्यावर विचारणा करण्यात आली, त्यावर त्यांनी भाष्य केलं. संभाजी भिडे यांना चावणाऱ्या कुत्र्याची एस I T चौकशी करा असे विजय वडेट्टीवार यांनी म्हटले.
पुण्याच्या एका व्यावसायिकाची बिहारच्या पाटण्यात अपहरण करून हत्या झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात हल्लेखोरांनी त्यांचा मृतदेह रस्त्यात टाकला होता. जर वेळीच ओळख पटली नसती तर बिहार पोलीस बेवारस म्हणून त्यांचा अंत्यसंस्कार करणार होते, अशी धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दादरमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून हंडा मोर्चा काढण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून दादर, माहीम आणि शिवाजी पार्क परिसरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. यामुळे आता ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेत पालिका कार्यालयावर हंडा मोर्चा काढला आहे. सध्या या परिसरात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची धरपकड सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून दादर, माहीम आणि शिवाजी पार्क परिसरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. याच कारणाने आता शिवसेना ठाकरे गटातील पदाधिकारी आक्रमक झालेत. शिवसेना भवन परिसरात ठाकरे गटाकडून हंडा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक जमले होते. आमदार महेश सावंत यांच्या नेतृत्वात पालिका कार्यालयावर हा हंडा मोर्चा काढण्यात आला. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले याने व्हिडिओद्वारे वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा दावा करून खळबळ उडवली आहे. त्यावर आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात पोटगीसाठी याचिका दाखल करणाऱ्या करुणा शर्मा यांनी या प्रकरणात मीडियाशी बोलताना धनंजय मुंडे यांच्यावर खळबळजनक आरोप केले आहेत. त्या म्हणाल्यात की वाल्मिक कराड हा काही साधारण व्यक्ती नाही, तो गेल्या चाळीस वर्षे मुंडे फॅमिली बरोबर तो असून त्याची एक हाती गुंडागर्दी होती. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या जोरावरती गुन्हेगारी करत होता, असेही करुणा शर्मा यांनी म्हटलंय. पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी काल त्यांना वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी पाच कोटी ऑफर होती असे जे सांगितले आहे त्यावर कराडला संपवायला ते पाच कोटी नाही तर शंभर कोटींची ऑफरही देऊ शकतात असे करुणा शर्मा यांनी म्हटलंय. मुंबई मेट्रोची एक्का लाईन म्हणजे येलो लाईन टू बी मार्गासंदर्भात सोळा एप्रिल महत्त्वाचा दिवस असणार आहे. मेट्रो लाईन टू बी मार्गावर उद्यापासून चाचणी होणार आहे. भारतीय रेल्वेच्या एकशे बहात्तरव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून ट्रायल रन सुरू करण्यात येत आहे. या चाचणीनंतर डायमंड गार्डन ते मंडाला या पाच पूर्णांक चार किलोमीटर लांबीच्या मार्गावर लवकरच मेट्रो धावणार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यासह त्यांच्या कौटुंबिक सदस्यांवर ईडीने नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये आरोपपत्र दाखल केले आहे. त्यामुळे याचा निषेध प्राणपणाने करण्यासाठी उद्या काँग्रेसचे कार्यकर्ते देशव्यापी आंदोलन करणार आहेत. देशामध्ये जेथे ईडीचे कार्यालय आहे तेथे आंदोलन केले जाणार आहे. काँग्रेस पक्षाने या संदर्भातील सर्व प्रदेश काँग्रेस समितीच्या सर्क्युलर जारी करत बुधवारी होणाऱ्या आंदोलनासाठी कार्यकर्त्यांची जमावजमव करण्यास सांगितले आहे. कार्यकर्त्यांच्या प्रदेश समितींनी आपापल्या राज्यातील ईडी कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांना जमवून धैर्याने सामना करण्यास तयार असल्याचे काँग्रेसने म्हटले आहे.
पश्चिम बंगालमध्ये वक्फ कायद्याच्या विरोधात हिंसक निदर्शनाने सर्वजण हैराण झाले आहेत. या निदर्शनात तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. केंद्राने निमलष्करी दलाच्या तुकड्या पाठवून परिस्थितीत कशीबशी नियंत्रणे आणली आहेत. इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. कर्फ्यू कायम असून तणावग्रस्त वातावरण कायम असून जर बंदोबस्त काढला तर परिस्थिती पुन्हा हाताबाहेर जाईल असा आरोप विरोधक करत आहेत. आतापर्यंत दोनशे जणांना अटक करण्यात आली आहे. आता या प्रकरणाचा तपास करणाऱ्या यंत्रणा या आंदोलनामागे बांगलादेशचा हात असल्याचा संशय आहे. पश्चिम बंगालचे मुर्शिदाबाद पेटले होते. या ठिकाणी वक्फ कायद्याच्या विरोधात निदर्शनांना हिंसक वळण लागून मोठी जाळपोळ केले काही दिवसापासून सुरू होती. आता कुठे परिस्थितीवर पूर्वपदावर येत आहे तर या प्रमाणात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर टीका होत आहे. केंद्राने निमलष्करी तुकड्या पाठवून परिस्थितीला आटोक्यात आणले आहे. असे असताना पोलिसांनी तपास करून दोनशे दहा लोकांना अटक केली आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.